नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सोन्या मारुती गणरायाचं पूजन. सोलापूर शहरातील मानाचा सोन्या मारुती गणरायाचं पूजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे यांनी सोन्या मारुती मंडळाच्या कार्याचं कौतुक करताना म्हणाले की,
सोन्या मारुती मंडळ हे मी आज 66 वर्षाचा आहे. मी लहान असल्यापासून महेंद्रकर यांच्याबरोबर हे सोन्या मारुती मंडळ फार मोठं आहे सोलापुरातलं. मोठ्या उत्साहाने आणि एका सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उत्साहाने हे मंडळ गणपती उत्सव साजरा करतं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. मला वाटतं गेल्या वेळचा मुस्लिम समाजाचा अध्यक्ष केला होता, हा? कार्याध्यक्ष मुस्लिम समाजाचा केला होता. हिंदू मुस्लिम इकडं मशीद असताना सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्सव साजरा करतो. त्याबद्दल सोन्या मारुती मंडळाचं मी अभिनंदन करतो व आम्हाला बोलून जो मान सन्मान दिला, आरती पूजा केली, त्याबद्दल आभार मानतो.
गणरायाच्या पूजनानंतर मंडळाचे प्रमुख विनायक महेंद्रकर यांच्या हस्ते सर्व नेते पदाधिकाऱ्यांचा सोन्या मारुती गणरायाची प्रतिमा महावस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय दासरी, अस्मिता गायकवाड, प्रताप चव्हाण, संतोष पाटील, महेश धाराशिवकर, विजय पुकाळे, सुरेश जगताप, संतोष केंगनाळकर, लहू गायकवाड, महेश गवळी, सत्तार सय्यद, प्रशांत इंगळे, महादेव कोगनुरे, झैनोद्दीन शेख, जितेंद्र टेंभुर्णीकर, अमर कुलकर्णी, अभिषेक रंपुरे, संतोष कुमार घोडके, प्रसाद कुमठेकर, सागर मळगे, अभिषेक इरकल यांच्यासह शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.